हॅलो फ्रेंड्स, तर तुमच्यासाठी पुन्हा एक छान असा केक घेऊन आलेली आहे. केक छान बनवून सेट करून ठेवला होता फ्रीजमध्ये. खालच्या बेसवरून तुमच्या लक्षात येत असेल, बेसला मॉइश्चर आलेला आहे, म्हणजे केक फ्रीजमध्ये होता. थोडीशी क्रीम घेतली आहे, त्यामध्ये येलो आणि ब्ल्यू कलर मिक्स केला आहे आणि दोन कलर मिक्स करून एक सुंदर असा कलर मी इथे तयार केलेला आहे आणि तो तुमच्यासाठी एकदम सुंदर वाटणार आहे किंवा डॉलसाठी छान वाटणार आहे. तर इथे पिस्ता कलर आपला तयार झालेला आहे. थोडासा कलर किंवा क्रीम केकला लावून देते. तुमच्या लक्षात आलं असेल तर डॉल थोडीशी तिरकी झालेली आहे, पण जेव्हा डिझाईन केली तेव्हा इतकं फारसं काही वाटलं नाही. तर बघा, थोडीशी अशी तिरकी झाली होती, तशी फ्रीजमध्ये ठेवली आणि ती तशीच सेट झाली. कधी कधी स्लाईस ठेवतानाही तिरकेपणा येतो, असं नाही की खूप दिवसानंतरसुद्धा माझ्याकडूनही चूक होऊ शकते. कसं असतं, प्रॅक्टिसने माणूस परफेक्ट होतो, पण तरीही कितीही प्रॅक्टिस केली तरी एखाद वेळेस चुकतंच. तशाच पद्धतीने माझा थोडासा तिरका झाला होता, पण मला माहीत होतं की फारसा काही फरक पडणार नाही आहे. जेव्हा डिझाईन येईल तेव्हा तिला काहीच वाटणार नाही. ही डॉल 1 किलोची नसून ही 0.75 किलोची आहे आणि साधारणतः डॉल जी घेतो आपण तर ती आपल्याला 60-70 रुपयांना मिळते आणि हा केक जो आहे 350 रुपयांना केक आणि डॉल प्लस असे मी जवळ 400-450 रुपये त्यांच्याकडनं घेतले होते. आणि तो क्रीम जी आहे ती केकला कवर करून मग पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली, N1चं नोझल घेतलं आणि पूर्ण स्टार दिले. रोज तरी काय करणार ना, रोज खरंच खूप टास्क असतो, पण असो मी ठरवलं आहे तुमच्यासाठी रोज एक केक तरी देणारच, म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी एक केक शूट करून ठेवला होता आणि एडिटिंगला थोडंसं लेट झालं आहे आज, पण असो तुमच्यासाठी येणारच केक. तर छान असे स्टार्स मी देऊन घेतलेत अर्ध्यापर्यंत आणि क्रीम संपली. क्रीम संपल्याच्या नंतर त्यामध्ये मी व्हाईट क्रीम ॲड केली आणि ओम्ब्रे इफेक्ट नाही म्हणता येणार, डायरेक्टली व्हाईटच झाला तो, पण असो केक तर पूर्ण कवर केला आणि मात्र स्टार दिल्याच्या नंतर कुठेही तिरका असा केक फारसा जाणवत नव्हता. असो क्रीम संपल्याच्या नंतर व्हाईट क्रीम मी घेतली आणि त्यानेसुद्धा तसे स्टार देऊन घेतले. खरं तर कधी कधी घाई पण होते, कधी कधी क्रीम शिल्लक राहत नाही, मग खूप गोंधळ उडतो. पण म्हटलं चला थोडासा शेड वेगळा होईल म्हणून मी व्हाईट क्रीमने छान असे स्टार्स देऊन घेतले. त्यानंतर एक डॉल घेतली, डॉलला जी उरलेली क्रीम होती त्यामध्ये थोडासा आणखी कलर ॲड केला. म्हटलं आता व्हाईटवरती व्हाईट डॉल नको, थोडासा डार्क करूयात, पिस्ता कलरच पण थोडा डार्क केला. ब्ल्यू आणि येलो कलर मिक्स केला की छान असा कलर तयार होतो. हा फारसे कलर घ्यायची गरज नाही, एक 4-6 कलर असले की आपण वेगवेगळे कलर तयार करू शकतो, छान कलर तयार होतात.
तर बघा, ही डॉलसुद्धा मी पूर्ण कवर करून घेतली आहे आणि मग आता ही यावरती इन्सर्ट करून देणार आहे केकवरती. सुंदर केक होणार आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि आवडला असेल तर मात्र चॅनलला एक लाईक करायला विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या रिलेटिव्जमध्ये कोणी होम बेकर असेल तर त्यांनासुद्धा खूप मदत होईल आपल्या या केकची. तर थोडीशी प्रेस केली डॉल, कारण थोडी वरच्यावरती वाटत होती. तर हा केक तुम्हाला कसा वाटला हे मात्र सांगायला विसरू नका आणि तिरकी वाटते का डॉल हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तिचं तोंड थोडंसं मला तिरकं वाटत होतं म्हणून मी पुन्हा एकदा तिला थोडंसं फिरवून घेतलं आणि या पद्धतीने आपली डॉल जी आहे ती रेडी झालेली आहे. 0.75 किलोची डॉल. बऱ्याचदा कस्टमरचं म्हणणं असतं की 1 किलो नको आहे आणि अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त हवा आहे. मग बघा, तर त्यावेळी पैसे किती घ्यायचे आणि करायची कशी, आपल्यासमोर बरेच प्रश्न येतात. पण असो, कस्टमर जसं म्हणेल, जशी डिमांड करेल तसं तर आपल्याला करून द्यावंच लागतं. तर या पद्धतीने मी सुद्धा करून दिला आहे. आणि तुम्हाला अशी 0.75 किलोच्या डॉलची केक किंवा केकची ऑर्डर कधी येते का, कस्टमरचं असं म्हणणं असतं का, तर हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात उद्या. बाय.